नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अन्नद्रव्यांची स्लरी, ही अतिशय महत्त्वपूर्ण स्लरी आहे. ही स्लरी तुम्ही भाजीपाला पिके असतील, फळपिके असतील किंवा इतर ज्या पिकांना आपण ठिबकच्या माध्यमातून डोस देत असतो, औषधं खतं देत असतो, अशा सर्व पिकांना आपण ही अन्नद्रव्यांची स्लरी उपयोगात आणू शकतो आणि ह्या स्लरीचे अनेक फायदे आपल्याला आहेत. द्राक्ष पिकामध्ये देखील पाण्याच्या वाट्या होऊन जी समस्या निर्माण होते किंवा पानाच्या हरितद्रव्यांचं प्रमाण कमी होणं, पानांच्या शिरा या पिवळ्या दाखवणं, पांढऱ्या दाखवणं, त्याचबरोबर पानांच्या कडा या पुढच्या बाजू बाजूला ओळून पानं वाटी आकाराची होणं, या समस्येसाठी द्राक्ष पिकामध्ये आपण ही स्लरी उपयोगात आणू शकता. त्याचबरोबर आपल्या काकडी वेलवर्गीय पिकामध्ये आपण ही स्लरी उपयोगात आणू शकता. दोडका असेल, भोपळा असेल किंवा कारली पीक असेल किंवा इतर फळपिकांमध्ये आंबा असेल, डाळिंब असेल, त्याचबरोबर केळी ह्या फळपिकासाठी देखील आपण ह्या स्लरीला उपयोगात आणू शकता. ही स्लरी अतिशय महत्त्वपूर्ण आणि सर्व पिकांसाठी उपयोगात आणण्यासारखी आहे. आता ही स्लरी बनवायची कशी, ह्या स्लरीचे डोस द्यायचे कसे, ह्या स्लरीमध्ये आपल्याला कोणते घटक घ्यायचे आहेत, या सर्व बाबी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता आपण व्हिडिओ पाहा. तर मित्रांनो, ही स्लरी तयार करण्यासाठी आपल्याला कोणतं साहित्य या ठिकाणी लागणार आहे, तर दोनशे लिटर पाण्याचं बॅलर आपल्याला रिकामं बॅलर लागेल. त्याचबरोबर आपल्याला काही औषधं घटक घ्यायचे आहेत, ज्यामध्ये magnesium sulphate, ferrous sulphate, zinc sulphate, borax powder आणि मॅंगनीज पावडर हे पाच घटक आपल्याला घ्यायचे आहेत. याचं दोनशे लिटर पाण्यासाठी आपण हे प्रमाण किती घ्यावं, तर मॅंगनीज सल्फेट मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस ग्राम, मॅंगनीज सल्फेट दोन के जी, फेरस सल्फेट दहा किलो, झिंक सल्फेट पंधरा किलो आणि बोरॉन एक किलो. दोनशे लिटर पाण्यासाठी एवढा खत आपल्याला घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला स्वीड पावडर, ह्युमिक पावडर शक्य असेल तर ह्युमिक पावडर घेण्यापेक्षा आपण ह्युमिक हे लिक्विडमधलं घ्यावं. त्या ठिकाणी आपल्याला स्वीड पावडर झालं, फुलविक पावडर हे देखील आपल्याला तीन घटक या ठिकाणी लागणार आहेत. अमिनो पावडर, अमिनो हे लिक्विडमधलं भेटलं तर ठीक, किंवा आपण पावडर स्वरूपातील अमिनो पावडर हे घेऊ शकता. हे चार घटक आपल्याला जैविक हे देखील या स्लरीमध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. दोनशे लिटर पाण्यासाठी सांगितलेले हे नऊ घटक एकजीव करून आपण ही स्लरी बनवू शकता. यामध्ये सुरुवातीला आपण magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, manganese आणि बोरॉन हे घटक एकत्र दोनशे लिटर पाण्यामध्ये एकजीव करायचे आहेत आणि त्याच्यासोबतच आपल्याला fulvic powder, amino powder, sweed powder आणि ह्युमिक लिक्विड हे चार घटक त्या ठिकाणी त्याच बॅलरमध्ये आपल्याला एकजीव करून साधारण हे मिश्रण आपण आठ दिवसापर्यंत सावलीच्या ठिकाणी एका कापड झाकून त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून संपूर्ण मिश्रण हे एकजीव होईल आणि त्याचे घटक आपल्याला ड्रीपद्वारे सोडत असताना ते कोणत्याही स्वरूपाची आपल्याला अडचण न येता आपण योग्यरित्या आपण ड्रिपला सोडू आणि चांगले रिझल्ट आपल्याला त्यातून मिळतील. आता हे ड्रिपला सोडत असताना याचं प्रमाण आपण कसं घ्यायचं आहे, तर द्राक्ष पिकासाठी आपण साधारण सबकेंच्या नंतर किंवा वीस दिवसाच्या नंतर आपण फेलफूट सॉरी विरणी झाल्याच्या नंतर आपण याचे डोस चालू करायचे आहेत. तर एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला वीस लिटर ही स्लरी आपल्याला घ्यायची आहे आणि ड्रिपद्वारे सोडून द्यायची आहे. अशा प्रकारे आपण आठ दिवसाचं अंतर ठेवून ही स्लरी सोडू शकतो. त्याचबरोबर इतर वेलवर्गीय पिकांमध्ये आपल्याला एकरी दहा लिटर या प्रमाणामध्ये, ज्यामध्ये आपला दोडका असेल, कारली असेल, भोपळा असेल किंवा इतर कोणतंही वेलवर्गातलं पीक असेल, या सर्व पिकांसाठी आपल्याला ही स्लरी दहा लिटर याप्रमाणे घ्यायची आहे आणि चार दिवसाचं अंतर त्या ठिकाणी आपण गॅप टाकून ही स्लरी सोडू शकता. ज्या ठिकाणी पावसाळी आर्द्रतायुक्त वातावरण असेल तर त्या ठिकाणी आपण हे अंतर सहा ते आठ दिवस एवढ्यापर्यंत वाढवून टप्प्याटप्प्याने आपण दहा लिटरच्या हिशोबाने आपण ही स्लरी वेलवर्गीय पिकांसाठी सोडू शकता. इतर फळबागायती पिकांसाठी आपण पंधरा लिटर हा डोस साधारण आठ दिवसाचं अंतर ठेवून आपण फुलधारणेच्या फळधारणेच्या काळामध्ये, शाकीय वाढीच्या काळामध्ये ही स्लरी चालू ठेवू शकता. आता ह्या स्लरीचे फायदे आपल्याला महत्त्वपूर्ण फायदे जे आहेत यामध्ये मॅग्नेशियमची कमतरता असेल, फेरसची कमतरता असेल, झिंकची कमतरता असेल, या सर्व कमतरता भरून निघतात. त्याचबरोबर स्वीड आणि फुलविक आणि ॲमिनो यामुळे पानं सतेज असतात, पानांची काळुंकी कायम टिकून राहते, पानाच्या वाट्या होणं, पाणी पिवळं पडणं, पानाच्या शिरा ह्या पांढऱ्या पडणं या स्वरूपाच्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत नाहीत. याच्यासाठी आपल्याला ही स्लरी अतिशय महत्त्वपूर्ण ठरत असते. म्हणून ही स्लरी प्रत्येक शेतकरी बांधवाने नक्की आपल्या शेताच्या बांधावर झाडाच्या खाली तयार करून या स्लरीचा फायदा घ्यावा. ह्या स्लरीने आपल्याला इतर मार्केटमध्ये जे आपण हजार रुपये दोन हजार रुपये एवढ्यापर्यंतची जी बॅग आणतो खतांच्या, ज्या मिक्स मायक्रोन्युट्रिएंटच्या ग्रेड असतात त्या अतिशय महागड्या असतात, त्यामध्ये आपल्याला खर्चामध्ये बचत होईल. ही स्लरी साधारण अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये एवढ्यापर्यंत आपली स्लरी तयार होते. परंतु मार्केटमधून पाच हजाराची गोणी, सहा हजाराची गोणी ही आणण्यापेक्षा आपण ही स्लरी या गोष्टी घटक बाजारातून आणून स्वतः तयार कराव्यात आणि साधारण सांगितल्याप्रमाणे ह्या स्लरीचा उपयोग करून आपल्या शेतीमध्ये अतिशय स्वस्तामध्ये ही स्लरी तयार करून आपण हिचा उपयोग करून घेऊ शकता. मित्रांनो, आजचा हा अन्नद्रव्यांची स्लरी बनवणं, तिचे उपयोगात आणणं, कोणत्या फळपिकांसाठी कशी आहे, एकंदरीत ही सर्व माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आणि आपल्या Farmingo Crop Care या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी सहकारी बांधवांना आपले हे व्हिडिओ शेअर करत चला. धन्यवाद.